मराठा बांधवांसाठी आनंदाची बातमी सरकारने घेतले दोन मोठे निर्णय आंदोलनाला चोवीस तास पूर्ण व्हायच्या आतच सरकार झुकलंय सरकारने घेतले दोन मोठे निर्णय मराठा बांधव अक्षरशः नाचू लागले ही बातमी टीव्हीवर आली आणि मराठा बांधवांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालंय सरकारने आत्ताच दोन मोठे निर्णय जाहीर केलेत ज्यामुळे मराठी बांधव आनंदाने नाचू लागलेत मराठा बांधवांचा हा एक मोठा विजय मानला जातोय आझाद मैदानात सुरू असणाऱ्या मराठा आरक्षणासाठी मनोज दाता जरांगे पाटील यांच्या उपोषणाला चोवीस तासही पूर्ण झाले नाही आणि तेवढ्याच सरकारने दोन मोठे निर्णय घेतले आजची सकाळ एक ऐतिहासिक आणि आनंदाची बातमी घेऊन आलीये होय तुम्ही जे ऐकताय ते खरं आहे आंदोलनाला चोवीस तास पूर्ण व्हायच्या आज सरकारचे दोन मोठे निर्णय जाहीर हे निर्णय ऐकून मराठा बांधव अक्षरशः नाचू लागले केंद्रीय गृहमंत्री अमित शहा काल रात्री मुंबईत दाखल झाले त्यांनी विनोद तावडे यांच्याकडून आंदोलनाची माहिती घेतली मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्यासोबत बैठक होणार आहे पण त्याआधीच सरकारने दोन मोठे निर्णय घेऊन टाकले ज्यामुळे मराठा बांधव अक्षरशः नाचू लागले मराठ्यांचा गनिमी कवा यशस्वी झाला एक घाव दोन तुकडे होणार मराठा आरक्षणासंदर्भात दोन मोठे निर्णय मग कोणते ते दोन मोठे निर्णय आहेत की ज्या मुलं आरक्षणाचे एक घाव दोन तुकडे होणार आहेत सरकारने वेगवान हालचाली सुरू केल्यात आणि त्यातून हे दोन निर्णय घेतले याच्यामागचं मागचं कारण काय आहे मनोज जरांगे पाटील यांच्या पत्रकार परिषद काल झाली त्या परिषदेत जे ते बोलले होते ते आता सरकार करत आहे तर मग काय मोठे दोन निर्णय घेतलेले आहेत आरक्षणाविषयी त्याचा मराठा आरक्षणावर काय परिणाम होणार ही इतकी मोठी आनंदाची बातमी काय आहे ज्यामुळे मराठा बांधव नाचू लागले चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर माहिती एकोणतीस ऑगस्ट शुक्रवारी सकाळपासून आझाद मैदानावर संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील यांनी आमरण उपोषण सुरू केलं आंदोलन सुरू केलं ज्यासाठी ते सत्तावीस तारखेला अंतरवाली सराटी इथून निघाले होते त्यांच्यासोबत राज्याच्या कानाकोपऱ्यातून लाखो मराठा समाजाचा महासागर मुंबईच्या दिशेने निघाला होता आणि हेच वादळ मुंबईत दाखल झालं अक्षरशः एक मोठा जनसमुदाय मुंबईमध्ये दाखल झाला होता छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस परिसरात मराठा आंदोलकांच्या महासागराने भरून गेला होता जागा मिळेल तिथे मराठा बांधवांनी रात्र काढली त्यांच्या डोळ्यात एकच स्वप्न होतं आरक्षणाचं काल दिवसभर हे आंदोलन सुरू होतं उपोषण सुरू होतं संध्याकाळी मनोज दादा जरांगे पाटील यांनी जी आहे ती पत्रकार परिषद घेतली आणि त्यानंतर महाराष्ट्र सरकारने दोन मोठे निर्णय घेतले हे दोन निर्णय इतके आनंदायी आहेत की ज्यामुळे मराठा बांधव नाचू लागले लाखोंची गर्दी झाली होती मुंबईमध्ये वाहतूक व्यवस्था कुलमडली होती मराठा बांधवांनी प्रशासनाला पूर्ण सहकार्य केलं मनोज जरांगे पाटील मुंबईच्या आझाद मैदानात उपोषण करत होते मराठी बांधवांनी आपली ताकद सरकारला दाखवून दिली पण काल पावसाने प्रचंड धुमाकूळ घातला चिखल आणि पावसातला संघर्ष काय सोपा नव्हता रात्री मुसळधार पाऊस झाला मैदानात चिखलाचे साम्राज्य पसरले बसायला जागा नव्हती जेवायची सोय नव्हती शौचालयाची व्यवस्था नव्हती अनेक आंदोलक रस्त्यावर अस खाली अंघोळ करावी लागली सरकारने या आंदोलनाचं गांभीर्य लक्षात घेऊन त्यांनी आज सकाळी दोन मोठे निर्णय घेण्यात आले हे दोन निर्णय असे आहेत की ज्यामुळं आरक्षणाच्या मुद्द्याचे एक घाव दोन तुकडे होणार आहेत स्वतः मुख्यमंत्री फडणवीस यांनी देखील यावर त्या ठिकाणी वक्तव्य केलेले आहे टीव्हीला ही जशी बातमी आली तशी एकच खलबळ एकच आनंदाचे वातावरण या मराठा आंदोलकावर त्या ठिकाणी आलेले आहे सगळ्या अडचणीवर मात करत आपल्या हक्कासाठी थांबपणे उभे होते मराठा बांधव चिखलात उभे राहून पावसात भिजत उपाशी पोटी एका गोष्टीची वाट पाहत होती ती म्हणजे न्यायाची आणि अखेर त्यांच्या या संघर्षाला एक मोठे यश आले अठ्ठेचाळीस तासाच्या आज सरकारने मोठा निर्णय घेतलाय मग कोणते आहे ते दोन मोठे निर्णय ज्यामुळे मराठा बांधव नाचू लागले आपण हे पुढे पाहणार आहोत मनोज दादा पाटलांचा आणि सरकारला दिलेला इशारा हा सफल झाला आहे या आंदोलनाचे नेतृत्व करणारे मनोज जरंगे पाटील यांनी अतिशय संयमी पण कणखर भूमिका घेतली पत्रकार परिषदेत स्पष्टपणे सांगितलं आम्ही मुंबई जाम केली आता दोन तासात मुंबई मोकळी करा मुंबईकरांना त्रास देऊ नका त्यांची मन जिंका हा इशारा दिला होता आणि याच इशाऱ्याला अनुसरून सरकारने दोन मोठे निर्णय घेतले ज्यामुळे मराठा बांधव नाचू लागले आमच्या सगळ्या मागण्या मान्य करा तुम्हाला मराठा समाजाची मन जिंकायची शेवटची संधी आहे तुम्ही गोळ्या घातल्या तरी मनोज जरांगे हलणार नाही तुरुंगात टाकलं तरी उपोषण करेल मराठ्यांच्या पोटात आरक्षणाचा गोळा टाकल्याशिवाय मी मगार हटणार नाही असं पत्रकार परिषदेत मनोज जरांगे पाटील म्हणाले मनोज जरांगे पाटील यांच्या इशाऱ्यावर सरकारच्या गोटात वेगवान हालचाली सुरू झाल्या एका बाजूला मराठा आरक्षणाचे उपसमितीची बैठक बोलवण्यात आली तर दुसऱ्या बाजूला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा मुंबईत दाखल झाले त्यांनी विनोद तावडे यांच्याकडून आंदोलनाची संपूर्ण माहिती घेतली मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्यासोबत बैठक होणार आहे पण या घडामोडी घडत असतानाच आज सकाळी सकाळी मुख्यमंत्र्यांनी दोन मोठे निर्णय जाहीर केले हे तेच दोन मोठे निर्णय आहेत जे टीव्हीला आले ज्यामुळे आरक्षणाचा मार्ग मोकळा होणार आहे ज्यामुळे मराठा बांधव अक्षरशः नाचू लागले मराठ्यांचा गनिमी कवा यशस्वी झाला एक मोठे यश या आंदोलनाला मिळाले आहे एकीकडे सरकारचा दबाव वाढत होता तर दुसरीकडं आंदोलकांचे हाल सुरू होते हॉटेल आणि फूडस्टॉल बंद असल्यामुळे जेवणाची अडचण झाली स्वच्छता नसल्यामुळे त्या ठिकाणी भरपूर अडचणी येत होत्या आंदोलकांनी त्या ठिकाणी इतर लोकांनी त्यांना मदत केली नाश्त्याची जेवणाची सोय केली कुणी नवी मुंबईतून चक्कर रेडा घेऊन आंदोलनात सहभागी झालं कुणी मिळेल त्या जागी सीएसटी स्टेशनवर पथारी पसरून रात्र काढली अडचणी असूनही जो आहे यांचा उत्साह कमी झाला नव्हता निर्धार पक्का होता आरक्षण मिळाल्याशिवाय आम्ही जाणार नाही आणि त्याच निर्धारापुढं सरकारला निर्णय घ्यावा लागला अठ्ठेचाळीस तासाच्या आज सरकारने दोन मोठे निर्णय घेऊन मराठा समाजाला मोठा दिलासा दिला मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या अत्यंत स्पष्ट आणि कायद्याच्या चौकटीत बसणाऱ्या होत्या त्यांची पहिली आणि सगळ्यात महत्वाची मागणी होती की मराठा कुणबी एकच आहोत त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे आता पहा दोन मोठे निर्णय कशाच्या धर्तीवर घेण्यात आले पहिली मागणी अशी होती की मराठ्यां कुणबी एक आहे अंमलबजावणी झाली पाहिजे दुसरी मागणी हैदराबाद सातारा आणि बॉम्बे गॅझेटियर लागू करा ज्यांची नोंद कुणबीमध्ये सापडली त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यावं चौथी मागणी मराठा आंदोलकांवरील सगळे गुन्हे मागे घ्या पाचवी मागणी आम्हाला कायद्यात बसणारं आणि टिकणारा रक्षण या पाच मागण्या होत्या वेळोवेळी याची त्या ठिकाणी मागणी त्यांनी केलेली होती त्यांच्या मान्यतेसाठी त्यांच्या पूर्ततेसाठी लाखो मराठा बांधव मुंबईत जमले होते आणि त्याच पार्श्वभूमीवर सरकारने दोन मोठे निर्णय घेतले ज्यामुळे मराठा आरक्षणाचा मार्ग अखेर मोकळा झाला राजकीय घडामोडी आणि सरकारची भूमिका कशी आहे दोन निर्णय कशा पद्धतीने सुरुवातीला सरकारने आंदोलनाला एक दिवसाची परवानगी दिली होती काल महत्वाची घडामोड घडली ती आंदोलकांनी दाखवलेली शिस्त आणि वाहतुकीला केलेले सहकार्य पाहून ही परवानगी आणखी एका दिवसासाठी वाढवण्यात आली आंदोलकांसाठी छोटा पण महत्वाचा विजय काल संध्याकाळी झाला होता मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितलं होतं की सरकार मराठा आरक्षणाला देण्यासाठी सरकार सकारात्मक आहे पण ते कायद्याच्या चौकटीत टिकणारे असं त्यांनी काल वक्तव्य केलं होतं पण आता अमित शहा मुंबईत दौऱ्यावर आहेत आंदोलनाचा वाढता दबाव त्यामुळे सरकारला ठोस पाऊल उचलणं भाग होतं त्यामुळे दोन महत्वाचे निर्णय सरकारने आज सकाळी जाहीर करून टाकले आणि हे निर्णय हे आरक्षणाच्या दिशेने एक महत्वाचे पाऊल ठरणार आहे मराठा बांधवांसाठी गठीत करण्यात आलेली जी वंशावळ समिती आहे हा एक पहिला महत्वाचा निर्णय घेण्यात आला मराठा बांधवांसाठी जी गठीत करण्यात आलेली वंशावळ समिती होती तिला तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत मुदतवाढ देण्यात आली होय मराठा कुणबी जात प्रमाणपत्र जात वैधता प्रमाणपत्र देण्याचं काम करणाऱ्या समितीला आता आणखी वेळ मिळाला आहे ज्यामुळे जास्तीत जास्त मराठा बांधवांना कुणबी प्रमाणपत्र मिळण्याचा मार्ग मोकळा झाला पहिला मोठा निर्णय ही समिती होती या समितीला वंशावळ समितीला आता जवळपास एक वर्षाहून अधिकचा जो आहे तो मुदतवाढ देण्यात आली सगळ्यात मोठा निर्णय हा होता दुसरा मोठा निर्णय असा होता ते आता तालुका स्तर जिल्हा तहसीलदारांच्या अध्यक्षतेखाली वंशावळ समिती स्थापन करण्यात येणार आहे याचाच अर्थ आता मराठा बांधवांना आपल्या वंशावळीच्या नोंदी घेण्यासाठी प्रमाणपत्र मिळवण्यासाठी मुंबई पुण्याला हेलपाटे मारावे लागणार नाहीत हे काम आता तुमच्या तालुक्याच्या ठिकाणीच होणार आहे ज्यामुळे ही प्रक्रिया अधिक सोपी आणि वेगवान होईल हे दोन निर्णय मराठा आरक्षणाच्या लढ्यातले एक महत्वाचा दगड आहे यामुळे सगळे सोयऱ्यांच्या अंमलबजावणीला बळ मिळणार आहे आणि मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी मार्ग सुकर झाला आहे अठ्ठेचाळीस तासाच्या आज सरकारने हे दोन मोठे निर्णय घेतल्यामुळं आता मराठा समाजाच्या मागण्या मान्य करण्याच्या दिशेने मोठे पाऊल उचललं आहे आता मराठा समाजाला ही आनंदाची बातमी आज सकाळीच मिळालेली आहे आज दिवसभर मोठ्या घडामोडी घडणार आहेत अमित शहा आज दिवसभर मुंबईतच असणार आहेत त्याबरोबर मराठा आरक्षणची उपसमिती आहे सरकारची त्यांची बैठक आज होणार आहे नक्कीच त्यामधून आपल्याला काहीतरी महत्वाची माहिती मिळणार आहे अशाच अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका धन्यवाद